आम्ही
माझं काय चूक?
आम्ही आम्ही तुमच्या
त्याच्याशी बोलतच नाही ना.
बघा, जाती धर्माचा विषय नाही.
कामाबद्दल दादा दादा आम्ही तुमच्या
बघा, माझा मला एक माणुसकी म्हणून एक कळतंय, हा ही जातीच्या भाई भांडणच नाहीये,
जातीचा विषय सर.
नाहीच आहे.
हे जातीची भांडणं नाही. उद्या त्या जागेवर, उद्या उईकेंच्या जागेवर समजा दुसरा कुठल्याही खात्याचा मंत्री असेल, आमचं भांडण टोकाचं हे होणार. आणि संवेदना, माणूस संवेदना संवेदना कधी ठरवतो? आणि हे काय नाही, त्या पवित्र विधिमंडळामध्ये सुद्धा कधी कधी समोर समोर आता विषय सोडून भांडणं होतं ना आमची तिथं त्या प्रेमायसेसमध्ये. का मग का तोल जातो त्यावेळेला सुद्धा आमचा? ठीक आहे, व्हायला नाही पाहिजे. मग काय होतंय शेवटी एखाद्या गोष्टीचा बांध तुटला, बांध फुटला, आम्ही कुणासाठी भांडतो? बघा ह्या बाईची परिस्थिती मला सांगा, हिला वास येतो साहेब, मला ना इतके तिरस्कार त्या शब्दाचा. अरे म्हणजे कुठल्या जगात तुम्ही सांगता स्पृश्य अस्पृश्य आहे का? माझ्या आदिवासी बघले तुला वास येतो म्हणतो, त्या अधिकाऱ्याची एवढी हिंमत. त्याला म्हणत तू मला गोड बोला येऊ नको इथं, माझ्या जवळ सुद्धा थांबू नको, तुझी मी खात्याने या चौकशी लावणार.
नाही, ते बरोबर ना, केलंच पाहिजे.
त्यांच्याबद्दल आम्ही काहीच
तुमच्या
आमचं
म्हणत नाही,
कामाबद्दल आम्हाला कोणताही
म्हणणंच नाही त्याबद्दल काही,
त्यामुळे तुम्ही
आक्षेप नाही.
त्यांच्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही.
काय म्हटले, माझ्या
त्याबद्दल आमचं काहीच
तुमच्या
मंत्र्यांचा, तुम्ही म्हटले माझ्या मंत्र्यांचा अपमान झाला.
म्हणणं नाही.
अरे मी तर म्हणतो माझ्या जनतेचा अपमान झाला.
मंत्र हे बघा, मंत्र्यांचा अपमान म्हणजे तो समाजाचा
समाजासाठी का मंत्र्यासाठी?
नाही नाही, एक एक मिनिट दादा, एक मिनिट.
माणूस आहे. हे बघा,
बरं, आपण बसून चर्चा करू.
नाही नाही,
तुम्ही
मला मान्य, ऐका जरा,
नाही नाही, तुम्ही
आलेत, ऐका.
ऐका, तरी सुद्धा ऐका, तुम्ही आता आलेत, आता हा विषय आपल्याला चौकटीत फ्रेममध्ये
एक मिनिट.
नक्की नक्की
ठेवायचा आहे.
नक्की नक्की नक्की,
नक्की दादा, नक्की दादा.
मी समजदार आहे, तुम्हाला माहिती आहे माझी जबाबदारी, मी हुशार आहे, माझं काम करायची पद्धत सगळ्यांना माहिती आहे. आपण आलात इथे, आपलं स्वागत करतो. आणि आदिवासी मंत्री असू द्या किंवा आदिवासी समाज असू द्या, हे दोन्ही चेहरे मला दृष्टीने समान आहे. जनता आहे म्हणून वरती नेता आहे, जनता नसेल तर नेता होऊ शकत नाही.
बरोबर. नाही,
पण नेत्यांसाठी माझ्या तोंडातून जे अपशब्द गेले त्याबाबत दिलगिरी व्यक्त करतो आणि पुन्हा जे काय होईल ते संविधान भाषेत मी त्याची चर्चा करेल आणि नागपूरच्या अधिवेशनामध्ये सुद्धा या गोष्टीची वाच्यता करतो. एवढा शब्द आपल्या सर्वांना देतो.
धन्यवाद.
जय शिवराय.
आमदार महोदयांनी या ठिकाणी बैठकीच्या आढावा बैठकीच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं आदिवासी समाजाचे नेते आणि या ठिकाणी संविधानिक पदावर असणारे आदिवासी विकास मंत्री सन्माननीय उईके साहेबांना त्यांना खालच्या भाषेत ज्यांनी चोर म्हटलं, त्यांनी शिव्या दिल्या, ह्या खऱ्या अर्थानं आम्हाला आदिवासी समाजाला रुचलेल्या नाहीत. आम्ही शरददादांचा पण सन्मान करतो, परंतु जी भाषा त्यांनी त्या स्टेजवरून वापरली ती या ठिकाणी चुकीची आहे असं आम्हाला नक्कीच वाटतं. म्हणून आम्ही या ठिकाणी भविष्यामध्ये असा कोणी या ठिकाणी संविधानिक असंवैधानिक भाषा ही स्टेजवरून वापरणार नाही किंवा एखाद्या व्यक्तीचा संविधानिक या पदावरती या ठिकाणी आदिवासी विकास मंत्री आहेत त्या ठिकाणी माणूस दुसरा सुद्धा असू शकतो, परंतु त्या संविधानिक असणाऱ्या या ठिकाणी पदाला जे काही महत्त्व आहे त्याला चोर म्हणणं हे आदिवासी समाजाच्या दृष्टीनं किंवा कोणताही समाज असो या ठिकाणी आपण अशी संविधानिक भाषा त्या पदाबद्दल वापरली नाही पाहिजे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी दादांचा जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे आणि जाहीर निषेध आम्ही करणार आहे. खऱ्या अर्थानं आमदार साहेबांची प्रतिक्रिया सुद्धा जाणून घेण्यासाठी आम्ही घरावरती यायचं आम्ही ठरवलं. बाकीचा कोणताही उद्देश आमच्या मनामध्ये नाही किंवा आदिवासी समाजामध्ये सुद्धा नाही.
गोष्टीमध्ये आज उल्लेख केला आणि ज्या खालच्या भाषेमध्ये त्यांना आज उद्देशून त्यांचा उल्लेख केला, यामुळे प्रचंड असंतोष आदिवासी भागामध्ये आहे. खरं तर एक आज एक प्रकारचं आंदोलन या भागात छेडलं आहे. उद्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची आंदोलनं होतील आणि जागोजागी निषेधाची आंदोलनं होतील. प्रशासनाच्या प्रत्येक व्यवस्थेला या पद्धतीने आम्ही अवगत करावू की या भागामध्ये, आदिवासी भागामध्ये अस्मितेशी खेळणारे हे आमचे या भूमीतले आमदार यांच्याकडनं ज्या पद्धतीचं वक्तव्य झालं त्याचा खरं तर आम्ही निषेध करतो.
निषेध करतो, निषेध करतो.
माफी मागा, माफी मागा.
शरद सोनवणे माफी मागा.
अरे माफी मागा, माफी मागा.
शरद सोनवणे माफी मागा.
या सार्वजनिक भाषेचा करायचं काय?
मुळामध्ये मुळामध्ये एक शेवटचं आम्हाला माननीय आमदाराच्या निदर्शनास आणून द्यावं असं इच्छित आहे. असा प्रकार काही वर्षापूर्वी माननीय आजचे मुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याही बाबतीत झालेला. त्यांनी ज्या पद्धतीचा आत्मक्लेश या भागामध्ये केला, खरं तर एखादं वक्तव्य निघाल्यानंतर त्याचा आत्मक्लेश करणं तितकंच महत्त्वाचं आहे, ज्यामुळे त्या समाजाला त्याचा स्पष्ट संदेश जातो. आणि आज आदिवासी समाजाला हा स्पष्ट संदेश आपल्या मार्फत जर मिळाला तर भविष्यात महाराष्ट्रामध्ये या विषयावरती होणारे अनेक आंदोलनं याला या पद्धतीने दिशा भेटेल. त्यामुळे माननीय आमदारांनी माननीय या भागामधले जे काही आज आपल्या भागामध्ये प्रश्न आहेत ते संविधानिक भाषेमध्ये मांडावे. आम्हीही त्यांच्यासोबत त्या प्रश्नांवरती उभे राहू. पण मुळामध्ये ज्या पद्धतीने संविधानिक भाषेमध्ये संविधानिक पदावरती असलेल्या व्यक्तींचा अशा पद्धतीने उल्लेख करणं याचा अर्थ तो आदिवासी समाजाचा अपमान आहे असं आम्ही स्पष्टपणे मानतो.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.